नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं दत्ता चेवले माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ट्विटरच्या माध्यमातून ही घोषणा केली की राज्यात जवळपास पाच लाख महिला आहेत ज्या की आता लाडक्या बहिणीपासून अपात्र झालेल्या आहेत. मग नेमकं ह्या बातमीमुळं महिला वर्गामध्ये ज्या की लाभार्थी महिला वर्ग होत्या त्याच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की कोणकोणते निकष आहेत ज्या लावल्यामुळं ह्या पाच लाख महिला अपात्र झाल्यात, मग त्या पाच लाखामध्ये माझा एक नंबर आहे का? तर येस, ह्या सगळ्या निकषाची माहिती आपण कोणकोणते कारणं आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माहिती सुरू करण्यापूर्वी माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती प्रथम आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी बहीण किंवा इतर सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ट्विटरच्या माध्यमातून जे आदिती तटकरेजींनी सांगितलं आहे की या काही महिला आहेत, या कारणं आहेत, हे तीन कारणं आहेत प्रामुख्य ज्यामध्ये की महिला अपात्र झाल्या आहेत. कारण नंबर एक, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमधनं लाभार्थी असाल, तुम्हाला जी काही रक्कम आहे वार्षिक संजय गांधी निराधार योजनेची ती जर प्राप्त होत असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. आणि हे निकष पहिले पूर्वीपासूनच लागू होते. इतर कुठल्याही शासकीय योजनेमध्ये तुम्हाला पेन्शन असेल किंवा निराधारचे पेन्शन असेल तर तुम्हाला लाभ घेता येणार नाही. मग अशा एक जवळपास दोन लाख तीस हजार महिला आहेत ज्या की संजय गांधी निराधार योजनेमध्ये पण पात्र होत्या, लाभ घेत होत्या आणि लाडक्या बहिणीमध्येही लाभ घेत होत्या. तर अशा दोन लाख तीस हजार महिलांना वगळण्यात आलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला पासष्ट वर्षाच्या पुढे गेल्यात, वयाची मर्यादा पासष्ट वर्ष केली होती, परंतु ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस तुम्हाला पासष्ट वर्षाला दोन महिने, तीन महिने, चार महिने बाकी असतील, अशा महिला ज्या पात्र झाल्या होत्या, आता ज्यांचं पासष्ट वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याही महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत आणि त्याची संख्या एकूण एक लाख दहा हजार इतकी आहे. त्यासोबतच तिसरा निकष असा आहे की ज्यांच्या कुणाच्या घरी चार चाकी आहेत, म्हणजे लाडक्या बहिणी चार चाकीवाले असतील किंवा त्यांच्या सदस्य घरातल्या सदस्यांना चार चाकी वाहन असेल तर अशा महिलांना सुद्धा अपात्र करण्यात आले आहे. सोबतच नमो शक्ती योजनेमध्ये ज्यांना सहभाग आहे, त्यांना लाभ मिळतोय, त्यांनाही अपात्र करण्यात आले आहे. आणि त्याच्यासोबतच ज्यांनी कुणी स्वतःहून या योजनेतनं बाहेर काढण्यात आलेलं आहे, त्यांनी स्वतःहून बाहेर निघाले आहेत, त्या महिलांना पण आता अपात्र करण्यात आले आणि याची एकूण संख्या आहे एक लाख साठ हजार. तर अशा प्रकारे संजय गांधीमध्ये दोन लाख तीस, वयाची अटमुळं एक लाख दहा आणि चार चाकीवाले असतील, नमो शक्ती असतील किंवा स्वयं ज्यांनी हे यामधनं बाहेर पडल्यात एक लाख साठ हजार. तर अशा प्रकारे पाच लाख महिला आहेत ज्या की अपात्र करण्यात आल्या आहेत. मग निश्चिंत राहा, तुम्ही यापैकी कुठल्याही एका निकषामध्ये बसत नसाल तर तुम्हाला तुमचा लाभ मिळणार आहे. अद्याप जर मिळाला नसेल तरी तुम्हाला काय करायचं आहे त्याबद्दलही मी व्हिडिओ बनवलेले आहेत, कुठं कंप्लेंट करायची आहे तेही तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यातनं तुम्ही पाहू शकता. सोबतच एक महत्त्वाची बातमी अशी होती की ज्या महिलांना पी एम किसानचे हप्ते येत होते, महिला शेतकरी योजना ज्यांना पी एम किसानचे हप्ते येत होते त्यांनाही लाभ मिळत होता. त्यांना वाटत होतं की लाडक्या बहिणीमधनं त्यांना अपात्र करण्यात येईल का, परंतु तसं काय असतं तर यामध्ये नमूद करण्यात आलेलं असतं. नमो शेतकरी किंवा पी एम किसानच्या लाभार्थी महिलांना लाडकी बहिणीचा लाभ हा नक्कीच मिळणार आहे. ज्यांना कोणाचा लाभ राहिलेला असेल तर कुठल्या तांत्रिक अडचणीमुळे राहिला असेल तर ते आपण पाहू पाहूया आणि येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की लाडक्या बहिणीमध्ये ठेवायचं आहे का नमो शेतकरीमध्ये ठेवायचं आहे. अद्याप तरी तुम्ही निश्चिंत राहा, या तीन कारणाशिवाय कुठलंच कारण नाही आहे तुम्हाला अपात्र करण्याचं. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी दिलासादायक आणि थोडीशी आनंदाची असणार आहे त्या बहिणींसाठी ज्या संभ्रमात आहेत की आपण पुढच्या महिन्यासाठी पात्र आहोत की नाही. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.